जामखेड नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असून नगर परिषदेच्या निवडणुकीची तारीख जशी जवळ येऊ लागली आहे त्या पद्धतीने उमेदवार आपापल्या पद्धतीने होम टू होम प्रचार करत आहे. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 7मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार नजमा नदीम सय्यद यांच्या प्रचाराला नागरिकांचा वाढता व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सध्या त्या होम टू होम प्रचाराला वेग देत असून प्रत्येक घरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. नागरिकांशी होत असलेल्या त्या प्रत्यक्ष संवादातून नजमा नदीम सय्यद व त्यांच्यासोबत असलेले मिठूलाल नवलाखा यांनाही भरभरून समर्थन मिळत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हातात हात द्या, हातात हात द्या. आई मला भात दे, आई मला भात दे. वाटीत खवा, वाटीत खवा, वाटीत चुडा. अरे येऊन येऊन येणार कोण? कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही. हातात हात द्या.
मी वार्ड क्रमांक 7मधून उमेदवार म्हणून निवडले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष च्या वतीने मी निवडणुकीस अधिकृत उमेदवार आहे.
अधिकृत आहे.
नागरिकांनी मला प्रचंड प्रचंड बहुमताने साथ द्यावी ही माझी नम्र विनंती.
प्रचंड
धन्यवाद.
आम्ही 7 वार्डमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमची सून नजमा नदीम सय्यद हीच आम्ही
उभी आहे.
उभी आहे. माझी अपेक्षा आहे सगळ्यांकडून की मी माझी सून उभा केली, तिला सगळ्यांनी साथ द्यावा, बहुमताने निवडून द्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि अशी माझी एक प्रतिक्रिया आहे की एक हा गरीब परिस्थितीमधून, झिरोमधून आम्ही बाहेर गेलो आहे.
विनंती आहे.
तुमच्यासाठी तुम्ही मला साथ द्यावी हीच माझी नम्र विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माझे भाचे मिठूलाल पोपटलाल नवलाखा वार्ड क्रमांक 7मधून उभे आहेत. तरी आज आम्ही 8 दिवस झालं प्रचार करत आहोत. आमच्या प्रचाराला खूप प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप लोकांची भावना बसलेली आहे. घड्याळ हे चिन्ह निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि उद्याचा गुलाल घड्याळावर पडल्याशिवाय राहणार नाही आणि घड्याळाचाच विजय होणार. आणि आम्हाला लोकांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही लोकांचे आभारी आहोत. आमच्या प्रत्येक शब्दाला मान देऊन बाहेर येत आहेत आणि आम्हाला प्रतिसाद देत आहेत, यातच आम्ही खुश आहोत.
बोला.
अशी माझी इच्छा आहे की नजमा नदीम सय्यद सय्यद यांचे खून मी बी प्रचार करीत आहे, तरी पण ह्यांना निवडून द्यावे. घडी ह्यांचं चिन्ह आहे, 2 नंबर बटन आहे यांचं घडीचं, तरी पण कुणीही करू नाही. ह्यांना माझी इच्छा आहे की निवडून द्यावे. ह्यो नदीम कसा आहे, आपण कधी बी कॉलरला धरून नेऊ शकतो त्याला कामाला, की माझं एवढं काम कर, तर तो करायसारखा आहे. तरी पण त्याला कुणी डोळ्या निराळा टाकू नाही, त्याला निवडून द्यावे घडीला.
माझं नाव योगिता संतोष नवलाखा. मी आमचे दीर उभा राहिलेले आहे, मिट्टू पोपटलाल नवलाखा आणि नजमा भाभी. माझी इच्छा आहे घड्याळ चिन्हाकडून निवडून द्यावे. धन्यवाद.